लासलगाव बाजार समितीत कांदा लिलाव बंद, दरात घसरण होत असल्याने शेतकरी संघटना आक्रमक. केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लावल्यानंतर कांद्यांच्या दरात सातत्याने घसरण होत असल्याने नाशिकच्या लासलगाव बाजार समितीत आज कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने लिलाव बंद पाडले. कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ हटवावी, कांद्याला हमीभाव द्यावा आदी मागणी करत केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. लासलगाव बाजार समितीमधून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे बोलत आहेत.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, जी आशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती आहे, या बाजार समितीमध्ये आपण केंद्र सरकारने कांद्याची जी निर्यात बंदी करून ठेवली आहे सात डिसेंबरला, त्याला आता पावणे दोन महिने दोन महिने होत आलेले आहे. त्या निर्यात बंदीमुळे कांद्याच्या कांद्याचे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रचंड दरात घसरण झाली आहे आणि कांदा उत्पादकांचा उत्पादन खर्च प्रति क्विंटलला अडीच हजार रुपयापर्यंत तीन हजारपर्यंत येत असताना प्रत्यक्षात बाजार समितीमध्ये लिलाव करून शेतकऱ्यांच्या कांद्याला अवघा सातशे आठशे नऊशे रुपयापर्यंत इतका कवडीमोल दर मिळतोय. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. म्हणून हे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव रोखून आपण आंदोलन संघटनेच्या माध्यमातून इथं उभारलं आहे. यामध्ये संपूर्ण राज्यातील बाजार समित्यांमध्ये आता अशाच पद्धतीने कांद्याचे लिलाव रोखून केंद्र सरकारचा जाहीर निषेध, या निर्यात बंदीचा जाहीर निषेध केला जाणार आहे आणि तत्काळ ही कांद्याची निर्यात बंदी केंद्र सरकारने हटवावी हीच महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
माझं नाव किरण अण्णा आव्हाड, आंबेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. माझा एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून माझी एक शेतकरी सरकारला विनंती आहे, कांदा निर्याती लवकर चालू करण्यात यावी ही शेतकऱ्यास म्हणजे सरकारस विनंती आहे की आम्ही शेतकऱ्याची मुलं भरपूर शेती व्यवसाय चालू केला आहे, नोकरी भेटत नाही आहे, तरी नव शेती करून आमचा निवारा म्हणजे पोट पाण्याचं काम चाललं आहे. त्या हिशोबाने मी शेतकऱ्यांना विनंती शेतकऱ्याला विनंती करतो की कांदे निर्याती जर लवकरात लवकर चालू करावी विनंती.
Bureau report, S B N Marathi, Nashik.